नमस्कार, मी सविता तोत्रे. तर मैत्रिणींनो, मी पनवेल ते दोयठाण प्रवास करते आणि हा व्हिडिओ आहे तो 11 तारखेचा आहे. 11 तारखेला होतं माझ्या भावाचे तर जागरण गोंधळ. मी अगोदर नाही जाऊ शकले काही कारणामुळं, कारण नितीनची तब्येत बरी नव्हती. मग मी सकाळी 11 तारखेला गाडी पकडली. गाडीचा टायमिंग होता 9, पण गाडी आली 9:30ला आणि आम्हाला पुण्यापर्यंत जागा नाही मिळाली. पुण्याच्या नंतर आम्हाला जागा मिळाली आणि तिथं आले एक दादा करवंदवाले, कारण 15 मिनिटासाठी बस थांबली होती आणि त्यांनी एकात एक असे हे जे पळसाचे पानं आहेत ते गुंडाळले होते आणि त्याच्यामध्ये फक्त 4 करवंद होते आणि 10-10 रुपयाला. तर मला खूप हसायला आलं की कसं म्हणजे येडं बनवतात. तर आम्ही निघालो अहमदनगरच्या पुढं आणि पुढं आल्याच्या नंतर मला भेटली मावशी. सालेवडगाव म्हणून गाव आहे, तिथून मावशी बसली. त्याच्यानंतर घाटपिंपरी म्हणून गाव आलं आणि घाटपिंपरी गावामध्ये बघा इथं बस थांबली. इथून माझे मामा मामी सगळेजण इथून बसले. तर ते गेले पाठीमागं, कारण जागा नव्हती अजिबात. नितीन खूप वैतागला होता, म्हणत होता खूप, आणि घरून सारखे फोन येत होते की तुम्ही कार्यक्रम संपल्यावर येतात का. फायनली आम्ही पोहोचलो दोयठाणमध्ये आमच्या भावाच्या घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी. आणि आम्ही तोंड हातपाय धुतले, फक्त स्मरण लावलं, कारण वेळच नव्हता. आणि आता हे देवावरून सगळे जाऊन आलेत, कारण आम्हाला देवाला जायला हाती नाही लागलं, कारण 5:30लाच सगळे देवाला गेले होते आणि आम्हाला वाजले 6:45 जायला. गाडी खूप लेट झाली, पण आता काय करणार, आमच्या हातात नव्हतं काही. म्हणजे सगळे मला बोलत होते की तू साडी का नाही बदललीस, एवढं लेट का आलीस, आदल्या दिवशी का नाही आलीस, तुला अगोदर यायला काय झालं. पण आपले पण काही प्रॉब्लेम असतात, नाही जमलं मला जायला. आणि हे जे गोंधळी आहेत ते सगळे कार्यक्रमाची तयारी चालू आहे. हा छोटा भाऊ उभा आहे, त्याची आरती. हा इकडं आहे मोठा भाऊ आणि भाऊजाई गुलाबी साडीवाली. तर ते जे जागरण गोंधळवाले आहेत त्यांची ती बांधलेली गाठ आहे ती सोडतात. हे छोटा भाऊ आणि भाऊजाई आहे, तर यांची आईने मी आरती केली. म्हणजे 5 जणी सुवासिनी असतात, त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना आरती करून त्यांचे पाय धुवून त्यांना मंडपाच्या आतमध्ये घ्यायचं असतं. तर ही प्रोसिजर चालू होती. आधी मोठ्या भावाची झाली, नंतर छोट्या भावाची. आणि छोट्या भावाला सांगितलं की तुम्हाला 5 पावलं म्हणजे बायकोला उचलून न्यायचंय. मोठ्या भावाला पण सांगितलं, पण ते शूट नाही करता आलं, त्यांनी पण उचलून नेलं. नंतर आता छोट्या भावाला सांगितलं, तर आता छोटा भाऊ बारक्या वहिनीला उचलून घेऊन जाणार आहे. सगळे माझ्यापेक्षा छोटे, त्याच्यामुळे मी नावानेच बोलते. तर हळदी कुंकू झालं आणि त्यांनी 5 पावलं उचलून तिला मंडपामध्ये नेऊन सोडली. तर सगळे हसत होते, कारण ह्या कार्यक्रमामध्ये अशीच मज्जा येते. इथं सगळ्या परड्या जमल्या आणि आता इथं आम्ही भरतो परड्या. तर सगळ्या मला बोलत होत्या साडी का नाही बदलली. खरंच मला वेळ नाही मिळाला, त्याला काय करणार, असू द्या, आपलं आहे तसं. असं काही नाही की बदलायलाच पाहिजे, जे आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं. तर माझ्यासमोर आहे लांब केसावाली, ती माझी बहीण आहे माझ्या पाठची, आणि मी आहे सगळ्यात मोठी. तर बघा तिचे केस किती लांब आहेत. तर ती हळदी कुंकू लावते आणि मी पिठामिठाची परडी भरते. माझ्या पाठीमागं आहे ती माझी मावस बहीण आहे, तर ती पण मदत करते. म्हणजे ज्या परड्या भरायच्या असतात ते काय काय सगळं वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये टाकायचं असतं, पीठ, मीठ, बाजरी, गहू, पैसे. अशा प्रकारे सगळ्यांनी मदत केली आणि सगळ्यांनी परड्या भरून घेतल्यास. ही चॉकलेटी साडीवाली आहे ती आहे छोटी भाऊजाई आणि जी गुलाबी साडीवाली आहे ती आहे मोठी भाऊजाई. तर आम्ही सगळ्यांनी परड्या भरून घेतल्या, सगळ्यांना नमस्कार केला परड्यांना. आणि आता परड्यांची सगळी तयारी झाली आहे. तर परड्या आहेत त्या एक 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 येतच असतात, कारण पूर्ण गावातल्या परड्या बोलवलेल्या होत्या. तर जेवढ्या आजूबाजूच्या गावातल्या परड्या आहेत, जेवढ्या माहिती आहेत तेवढ्या सगळ्याला कुंकू लावलेलं असतं. पण प्रत्येकजण कसं टायमिंग झाला तरी थोडंफार मागं पुढं होतं आणि असा थोडासा वेळ जातो. म्हणजे काही ज्या परड्या उशिरा आल्या त्यांच्या मग नंतर भरायला लागतात परड्या. तर अगोदर जेवढ्या परड्या आल्या होत्या तेवढ्या परड्या भरून सगळ्याला नमस्कार करून झाला आणि ज्या उशिरा परड्या आल्या त्यांना पण परत हळदी कुंकू लावून सगळं व्यवस्थित करून घेतलं. माझ्या मावस बहिणी वगैरे सगळ्या अगोदर आल्या होत्या, सगळे पाहुणे रावळे अगोदर आले होते, फक्त मलाच लेट झालं होतं. पण आता काय करणार, मला पण वाईट वाटत होतं. पण बघा ना, मला असंच होतं की दरवेळेस मी गावी जाते आणि मला असंच होतं की नेमकं मला ऐन वेळेला गाडीचा प्रॉब्लेम होणार किंवा कुणाच तरी तब्येत बिघडणार, असं काही ना काही प्रॉब्लेम येतात. तर चालूच असतं लाईफमध्ये. तर हे बघा, आता ज्या नंतर परड्या आल्या होत्या त्यांच्या सगळ्यांना नमस्कार करून झालं. आणि इथं ही हिरव्या साडीवाली आहे ती मावस बहीण आहे, तर तिने ड्युटी वगैरे पेटवायला घेतली. तर मग ही आहे भावाची पोरगी छोटी, मध्येच काहीतरी सांगायला आली. नंतर हे आहेत वडील, ते त्या ड्युटीपाशी बसले तर आणि ते ड्युटीला तेल घालताय, कारण ड्युटी पेटल्याच्या नंतर मग इथं मामा बसणार आहेत ड्युटीला तेल घालायला. तर ही मावस बहीण आहे, मी तिला आता हळदी कुंकू लावून घेते, कारण तिची पण परडी आहे, तिच्या पण अंगात वारं येतं. जर अगोदर जायला मिळालं असतं तर मी थोडीफार काही मदत करू लागले असते, पण मला अजिबात अगोदर जाता आलं नाही. आणि गाड्याला पण खूप गर्द्या होत्या, तुम्हाला माहिती आहे शाळेच्या सुट्ट्या लागलेल्या, त्याच्यामुळं बसला खूप गर्दी आहे. आणि इलेक्शन पण जवळ असल्यामुळं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीच इलेक्शन होतं, त्याच्यामुळं खूप गर्द्या होत्या गाड्यांना. आणि मी टेलर काम करत असल्यामुळं मला लग्नाचे ब्लाऊज होते, त्याच्यामुळं मला अगोदर जाता नाही आलं. त्याच्यामुळं मी सकाळी ज्या दिवशी जागरण गोंधळ 11 तारखेला त्या दिवशी सकाळी बसले, त्याच्यामुळं मला उशीर झाला. पण बरं झालं की मला परड्या भरायला हात लागला, तेवढेच मी देवाचे आभार मानते. आता इथं आहे ते एक तवा आणला, तव्यामध्ये विस्तव आणला आणि त्याच्यामध्ये लोबान वगैरे धूप दीप सगळं टाकून इथं ही पूजा केली. हे असं टाकायचं असतं, हे दोन्ही भाऊ आणि दोन्ही भाऊजाई आहे त्यांनी सगळ्यांनी टाकलं आणि म्हणजे पूजा पूर्ण झाली. ज्या परड्या भरायचा कार्यक्रम होता तो पूर्ण झाला. आता मी इथं हळदी कुंकाचं ताट आणलं आणि हे बघा आईच्या आलं अंगात वारं, कारण आईच्या अंगात देवाचं वारं येतं. तर हे बघा बहिणीला सांगितलं, म्हणजे एक बोलले कोणीतरी एक जण नारळ फोडा, तर बहिणीने इथं नारळ घेतला आणि उलटं फोडायला लागली. तर मी तिला म्हटलं तू नको फोडूस, कोणीतरी जेंट्स फोडील, भाऊ फोडील किंवा वडील कोणीतरी फोडील, तर तू नको फोडू. मग तिने ठेवलं साईडला आणि मग नंतर नारळ फोडलं वडिलांनी आणि आईचं वारं गेलं. त्याच्यानंतर आईला 5 जणींनी हळदी कुंकू लावायचं असतं. तर मग म्हणजे कोणी पण असू द्या, कोणाच्या अंगात वारं येऊ द्या, वारं गेल्याच्या नंतर 5 जणींनी सवासणीने हळदी कुंकू लावायचं असतं. तर आता इथं जेवणाचा टायमिंग झालाय, पूजाचा कार्यक्रम परड्याचा कार्यक्रम पूर्ण झाला आणि आता इथं सगळेजण जेवायला तयारी करायला घेतली. तरी एका साईडला लेडीज बसवल्यात जेवायला आणि एका साईडला जेंट्स, कारण ना वातावरण थोडंसं ढगाळ झालं होतं, म्हणजे असं वाटत होतं खूप गरमत पण होतं आणि असं वाटत होतं खूप पाऊस येईल. तर म्हणले सगळ्यांनी पटापट जेवून घ्या. तर मैत्रिणींनो पुढं काय काय घडलं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.